अवघ्या दिनांचा नाथ असलेल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आता काही तासांवर आलंय. ढोलताशे सज्ज आहेत. घरोघरी तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडपांमध्ये सजावटीवर अखेरचा हात फिरवण्याचं काम दिवसरात्र सुरू आहे. खरेदीसाठी बाजारपेठाही फुलल्या असून उत्सव निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी पोलीस विभागात आणि प्रशासन देखील सज्ज झाले. ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यामध्ये सुमारे 12,000 पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवला असून गर्दीवर CCTV आणि ड्रोनची करडी नजर राहणार आहे. तीनही जिल्ह्यांमध्ये एकूण 2,27,000 गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा होतीये. ठाणे जिल्ह्यातील सार्वजनिक आणि घरगुती गणेशोत्सवांना मोठी परंपरा असून कल्याण, ठाणे आणि अन्य गावांमधील देखावे पाहण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी होते. गणरायाचं आगमन आणि विसर्जन शांततेत पार पडावं यासाठी पोलीस खातं आणि प्रशासनानं काटेकोरपणे नियोजन केले. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील भिवंडी, ठाणे, कल्याण, उल्हासनगर, वागळे इस्टेट या झोनमध्ये 1,57,842 गणेश मूर्तींचं बुधवारी मोठ्या उत्साहात आगमन होणार आहे. त्यात 1,56,782 घरगुती आणि 1,060 गणपतींचा समावेश आहे. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये 11 DCP, 26 ACP, 55 PSI, 800 home guard एवढा फौजफाटा बंदोबस्तासाठी तैनात केला आहे. शिवाय क्राईम ब्रँचची पथकं देखील गस्त घालणार आहेत. रायगड जिल्ह्यात 1,02,484 खाजगी तसंच 286 गणेश मूर्तींचं आगमन होणार आहे. पोलीस आणि होमगार्ड मिळून 2886 कर्मचारी 24 तास ऑन ड्युटी आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये 9776 खाजगी आणि 1992 सार्वजनिक गणपतींची प्रतिष्ठापना होणार आहे. गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी 1304 पोलीस आणि होमगार्ड यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला.
उद्या गणरायाचं आगमन होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आपल्याकडं 28 सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असतात. त्या उद्देशानं कुठेही कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने सर्वप्रथम आज दंगा काबू योजना घेतलेली आहे. दंगा काबू योजना संपल्यानंतर आता रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे. माझी सर्व गणेश मंडळांना तसेच गणेश भक्तांना विनंती आहे की आपण हा सण उत्सव आनंदाने साजरा करूया. कुठलेही आक्षेपार्ह बॅनर किंवा कुठलेही आक्षेपार्ह टिप्पणी करू नये आणि सामाजिक तेढ निर्माण होईल असे कुठलेही देखावे निर्माण करू नये. आणि सर्व मंडळांना जी काही पोलिसांकडून मदत लागते त्यांना ती सर्व गोष्टींची परवानगी घ्यावी. तसेच सर्व मंडळांनी DJ लावू नये हे त्यांना एक आव्हान आहे.